Good morning friend. हे बघा, सकाळी सकाळी कोण आलाय. चेहरा सुजला, मेहंदी काढली छोटीशी. हे बघा कोण आलेलं आहे. टिंग टिडिंग टिंग टिडिंग. हे बघा, दिदू गाऊन आली आहे मित्रांनो. चुतरू चुतरू बाळू कसं लागलाय दिदूला पा. पडली म्हणते. भजन पिल्लू. दिदू, मेहंदी दाखव. आपण लातली मेहंदी चाललेली. हे घे बा, हे वय म्हणते वायर. का होय मग हे? हे का होय हे हातावरचं?
ते
आ?
दाटून ठेवते.
झाकून ठेवू. हे काय होय? हे काय खाल्लं हे हातावर? सांग ना, हे हातावरचं काय होय?
ते फॅन.
हा, फॅन काढला आम्ही. <laughs> या हातावर वायर काढलाय ना. या हाताला फॅन चालला, या हातावर वायर चालला.
चिचू चिचू चाला.
गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. गाणं म्हणणं सुरू आहे. गुड मॉर्निंग म्हण ना पटकन. हां, गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग म्हण पण. गुड मॉर्निंग एवढ्या आवाजात हलू. Good morning. बदमाश, लईच बदमाश आहे हे. चिमण्याने सगळे लाइटिंग काढून टाकली आहे ना मग पिलू. दिदू खाताय ताजू. ताजू खाताय ना?
ते पानं पानं.
हम्म?
पानं तातो पानं.
पानं खाते पानं? कोण खाते पानं?
दोन्ही नाही खा. ऐ दिदू.
हे बघून दिसन म्हणलं येईन. ए पप्पा.
ऐ पप्पा.
ए दिदू.
ऐ दिदू.
ए दिदू. ए पप्पा.
ऐ पप्पा.
ए दिदू.
ऐ दिदू.
ए पप्पा.
अरे.
कोणाला पाहिजे पपई?
मला.
नाही, तुम्हाला नाही. घ्या हो, घ्या घ्या.
घे जोगुल घे. येऊ दे भैयाला नको देऊ, दिदूले नको देऊ, राहू दे.
चला या लहान.
पाहिजे का तुला? तुला देऊ? नाही, तुला पण पाहिजे का ग? चला बसा तिथं दोघं जण, जा.
इकडं अंधार आहे.
हा, तिथं दोघं जण बसा पटकन. जा तिथं जाऊन बस, तिथं जाऊन बस दे तुझ्या.
बसा सोफ्यावर बसा सगळे.
चला जा तिथं जाऊन बसा.
देवा, काय काय करायला लावते त्याला पपईसाठी.
Sit down, sit down, sit down.
ते ऐकून राहिले.
खाली खाली बस.
तुला काय पाहिजे म्हणते दुसरं?
दुसऱ्या ताटात पाहिजे.
बस वर तर बस.
बस बस मा भैया देते, मा देते देते. पपई खाण्यासाठी दे म्हणलं ते करते आता भैया.
बस.
हा, जमलं. चल दे ग मम्मी, दे ग मम्मी.
शांत बसा आता.
हा दे दे भैयाले.
चला घ्या. कोणती पाहिजे? दोन्ही.
ई आहा. भैया काय खाता? पपई खाता मग.
मला दे ना भैया.
खा. मम्मीला दे, दे मम्मीला दे देवा.
घे, खा खा ना. ते दुसरी झाल्यावर पाहिजे ना. ते कुठे गेली ना म्हणा.
अंधारच दिसू राहिला सगळी इकडं, अंधारच दिसू राहिला. हे कशी खाऊन राहिले पाय ना. मला असं वाटते अंधार किट झाला का, लाईट लावलं तरी अंधार दिसू राहिला.
ते चष्म्यामुळे
चष्म्यानं अंधार दिसू राहिला, चष्मा काढल्यावर गेला वाटते है ना. मग चष्म्यानं अंधार दिसते का?
ए पडते दीदी.
मला वाटते भूक नाहीच झाली का मी.
खा.
तोंड पाहू दे, तोंड तर पाहू दे, तोंड पाहू दे, तोंड पाहू दे. अबे मुन्ना आणि मोपडी. हे बा मित्रांनो, भैया रडून राहिला या कोणत्याला जाऊन राग आला पा कसा दूर दूर पाहिजे. भैया मम्मीन कल्ला केला.
झालं, भेटलं उचकाले होती, जास्त निघत नाही बाहेर.
दे, एवढ्या दूर जाऊन लढा लागते भैया.
झोप ना दीदी, डोळे लाव ना.
या तुला झोप आली आहेस, आताच उठली ना आताच झोपू राहील दीदी ब्लँकेट गिंकेट घेऊन. हे पिल्लू, हे भैयाचं ब्लँकेट. भैया झोपते, भैया झोपता, झोप झोप बरं. ये बाई, भैया झोपला ही पितर. झोप भैया,
काय झालं?
बाय कर बाय. भैया, भैया पप्पी दे बरं. झोपला हो. किती नाटकं सुरू आहे ते. झोपा. हे पा, हे काय करते, राहू राहू जाते. हा, तिच्या जवळ जाते आणि तिच्या अंगावर जाऊन झोपते पा. भैयाले दिदीची वेळ गमत नाही.
हे पहा, हे प्रोसिजर पहा, प्रोसिजर.
बाई, ये बाबा, घेऊन राहिलं.
हे पहा झोप ना, तिच्या अंगावरच जाऊन झोपते बिचारी.
उठ, पाय काढ. काढ पाय, सर्दी पाय किती झाली.
झोपू दे ना रे नाला. मग मी एवढं दमली बे भाई.
उठ ना रे.
किती झालंय काय? ए काढवच आहे कुल्ली, काढवच आहे.
एवढी मोठी जागा पण तिच्या अंगावर चाललं झोपायला.
आई तुझं
ऋतच आहे मा.
लय काय परी आहे इथं.
तिच्याच जवळ जाते, तिच्या जवळ, तिच्या अंगावर जाऊन झोपते. ते पाय.
इथे बस, झोप इथे. चला झोपा, चल झोप दिदू, डोळेला चल झोप.
राहतं का आता असं झोपून? झोप, खोकला तर लई आहे नक्की.
आपल्या इथं अनावल
अंदाली ती
हे आपल्या इथे अंधार ते भैया.
अंगावरच येते भैया. झोपते लायते लायते तुझ्या अंगावर येते मा.
तिथे मोबाईल ठेवले मोबाईल पण पाहा.
झोप झोप, तू झोप झोप. हा,
हा.
बाबाचा फोन आलाय. बाबा नाही गावला गेले. दिदू बोलताय फोनवर. बोल मा.
आपे हॅलो.
हॅलो, का करत आहे मग?
मी झोपत आहे.
का करत आहे म्हणजे?
मी झोपत आहे.
झोपत आहे?
शेतात शेतात.
कसा झोपत आहे का तू?
बोकरलं बाई ना.
सर्दी आहे तिथे माझ्या.
भैया कुठं आहे आपला भैया मग?
दो.
भैया कुठं गेला बाबा?
भैया इथंच आहे ना.
तिथंच आहे का भैया? भैया इथेच आहे का? तुला मारलं का भैयाने?
मला बोल.
घातला होता का भैया आपला? भैया घातला का तुला?
नाही नाही, बोतल आता त्यांना.
बोकललं मा त्यांना तुला?
हा.
हो का?
आत्ताच बोकरलं फोनवर बोलता बोलताच बोकरून पळालं.
आतू आणि आतुरी तब्येत बरी आहे का आतूची?
आईचा फोन आला, आईचा फोन आला भाई, आईचा.
हा.
हो का? डोळ्या बोला बोला आहे का?
आईचा फोन आला नाही.
हा.
हो का? आलो तुझ्यासाठी काय आलो? माझ्या लेकरं गेली नाही तिथे.
मला जाते, मला जायचं खाले
बाबा
हा बर.
खायतली खाले.
काय म्हणते?
मले तायतली थाले आण,
बोला बोला.
मले तायतली पेला आणजो म्हणा, पेला.
बर. पेला.
हा, पेला आणजो म्हणा, पेला है ना.
दिवाळी झाल्यावर आणतो.
पेला ना मग.
दिवाळी झाल्यावर आणजो म्हणते बा.
दिवाळी झाल्यावर.
हा. आणतो पण दिवाळी झाल्यावर इथं ठेवून दे.
आणतो.